नमस्कार, आज आपण कॅलेंडरच्या गमत्या जमत्या पाहू. सर्वात प्रथम पाच बारा सहा तेरा याचा छोटासा आपण टू बाय टूचा स्क्वेअर घेऊ. पहिले आपण तिरक्या बेरा बेर्या बेरजा करून घेऊ. <laughs> पाच अधिक तेरा अठरा, सहा बारा अठरा, म्हणजे आपण तिरके बेरीज केल्या तर त्याचा जी टोटल आहे ती समान येईल, इक्वल येईल. आता आपण थ्री बाय थ्रीचा एक मोठा अंकांचा स्क्वेअर बघू. सर्वात प्रथम आपण मधली संख्या बघू, चौदा. आता सहा आणि बावीस किती? अठ्ठावीस. सात एकवीस अठ्ठावीस, तेरा पंधरा अठ्ठावीस, आठ वीस अठ्ठावीस आणि त्याचे अर्धे केले की चौदा. झाली ना गंमत. आता आपण सरासरी काढण्याचा प्रयत्न करू. सर्वात प्रथम आपण ही लाईन घेऊ. पाच आणि सहा अकरा, अकरा सात अठरा, अठरा आठ सव्वीस, सव्वीस नऊ thirty five, thirty five plus दहा फॉर्टी फाय आणि फॉर्टी फाय प्लस अकरा छप्पन्न. आणि या किती संख्या आहेत? एक दोन तीन चार पाच सहा सात. जर आपण आपण जर छप्पनला सातने डिवाइड केलं आठ उत्तर येतं आणि मधली आठ संख्या आहे. गंमत झाली ना. आता आपण परत आडवी सरासरी काढूया. एक प्लस आठ नऊ, नऊ प्लस नऊ प्लस पंधरा twenty four, twenty four plus twenty two forty six, forty six plus twenty nine seventy five. आणि ह्या किती आहेत? हे किती अंक आहेत? एक दोन तीन चार पाच. तर आपण जर पंच्याहत्तरला पाचने डिवाइड केलं तर पाच एके पाच, दोन उरले आणि पाच पाचा पंचवीस, म्हणजे उत्तर मिळालं पंधरा आणि मध्ये पंधरा. आणि आता आता अजून एक करून बघू आपण. जर इकडे चार संख्या आडव्या असतील बरोबर, तर आपण या दोन जणांची बेरीज आणि या दोन जणांची बेरीज समान येते काही बघू. पाच आणि बारा सतरा, पाच पाच आणि सव्वीस एकतीस आणि बारा आणि एकोणीस एकतीस. अजून एक करून बघू. चार आणि twenty four and twenty five twenty nine, eleven and eighteen twenty nine. Thank you.